सांगलीचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची महापालिकेत बैठक. सांगली महापालिकेत आज पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी सर्व माजी नगरसेवकांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, भाजपा पदाधिकारी शेखर इनामदार, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम आदी उपस्थित होते. यावेळी पैलवान पृथ्वीराज पवार आणि अधिकारी, माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी स्वाती शिंदे, योगेंद्र थोरात, राजेंद्र कुंभार, धीरज सूर्यवंशी, निरंजन आवटी, रोहिणी पाटील, भारती भगत, मनोज सरगर, हनुमंत पवार, संतोष पाटील, उत्तम साखळकर, दिगंबर जाधव, सविता मदने यांसह माजी नगरसेवकांनी आपापल्या भागातील समस्या यावेळी मांडल्या. यावेळी अनेक प्रश्नांची आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी समाधानकारक उत्तरे दिली.
100 जणांकडे नाही आहे. म्हणजे सर्वे झाल्यानंतर कुणाला मिळालं नाही, त्यामुळं जवळजवळ एक 20-25 हजार कुटुंबांचा विषय आहे दादा. की आपला महापालिकेनं प्रस्ताव पाठवलेला आहे तो काय तर ते काही शर्ती अटींवर त्यांना प्रमाणपत्र मिळण्याचा, कारण घरं बांधलेले आहेत लोकांनी, सगळं झालेलं आहे. हा एक महत्वाचा विषय आहे. त्याच्यावर एक मला असं वाटतं की आयुक्तांनी त्या संदर्भात एक स्पेशल बैठक लावावी, त्या माहिती असलेली सगळी लोक घेऊन. आणि दुसरा विषय दादा, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची जागा इथं फायनल झाली पलीकडच्या ह्याच्यात, त्यात काय तर त्रुटी निघाल्या म्हणून परवा काय तर आमचे मित्र आहेत ऋषिकेश पाटील, त्यांनी आंदोलन केलं. म्हणजे विविध संघटना सारखं आंदोलन करत असतात. दुसरी जागा काय तर फायनल केली आहे त्रिकोणी बागेत तिकडं. कुठली जागा फायनल केली आहे ती एक स्पष्ट होते आणि लवकरात त्या पुतळ्याचं काम चालू व्हायला पाहिजे आता, कारण 5 वर्ष झालं त्यासाठी संघर्ष चालू आहे सारखं विविध संघटनांचा. संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं एक लवकरात लवकर काम चालू व्हायला पाहिजे एवढी विनंती आहे.